ओम शांती शांती शांती. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुभूर्मा ते संगोस्त्व कर्मणी. भगवान श्रीकृष्ण म्हणालेत, अर्जुना, मनुष्य जीवन मिळाल्यानंतर नेहमीच कार्यरत राहावे लागते. कोणत्या ना कोणत्या कारणामुळे कामे करावे लागतात. कामे केल्याशिवाय जीवनाचा क्रम चालू शकत नाही, जीवनयात्रा चालू शकत नाही. दैनंदिन व्यवहाराकरता कर्म केलेच पाहिजे. इच्छा नसेल तरी प्रकृती कर्म करून घेत असते. मनुष्याचा जन्म मुळातच कर्म करण्याकरता झाला आहे. कर्माचे विविध प्रकार आहे. स्वतःकरता कर्म करणे, मुलांबाळाकरता कर्म करणे, संसाराकरता कर्म करणे, आई वडिलाकरता कर्म करणे, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी कर्म करणे, दैनंदिन हिताकरता कर्म करणे, जनता जनार्दनाकरता कर्म करणे. मनुष्याचे जीवन कर्म करण्याकरता आहे. मी कर्म करणार नाही म्हणून चालणार नाही, कर्म केलेच पाहिजे. अर्जुना, युद्धभूमीवर कर्तव्य करताना तुझा अधिकार आहे, पण फलाविषयी अधिकार नाही. कर्तव्य करताना कर्माच्या फलाविषयी मुळीच इच्छा करू नकोस. एखाद्या वेळेस तुला यश मिळेल तेव्हा तुला हर्ष होईल, आनंद होईल, पण एखाद्या वेळेस अपयशी झाल्यास निरुत्साह होणार, खिन्न होणार, तेव्हा तुला काही सुचणार नाही. पण कर्म सोडू नकोस. वारंवार प्रयत्न करून अपयशाच्या यशात रूपांतर करणे त्यालाच कर्म म्हणतात. प्रयत्नांती परमेश्वर. श्रीमद नारायण नारायण नारायण. या व्हिडिओला लाईक करा आणि milke maharaj चॅनलला सबस्क्राईब करा.